कोकणातील प्रत्येक अपडेट जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक ला, फॉलो आणि सबस्क्राईब करा महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे से अध्यक्ष राज ठाकरे यांनी पत्रकार परिषदेमध्ये हिंदी सक्तीचा तीव्र विरोध दर्शवला आणि मनसेची भूमिका स्पष्ट केली याचवेळी राज ठाकरे यांनी महाराष्ट्रातील शाळांच्या मुख्याध्यापकांना उद्देशून एक पत्र वाचून दाखवलं राज ठाकरेंचं हेच पत्र महाराष्ट्र नवनिर्माण सेना रायगड अध्यक्ष यांच्या नेतृत्वाखाली रायगड जिल्ह्यातील पेण तालुका आणि शहरातील गुरुकुल शाळा कार्मेल शाळा पेण शिक्षण मंडळ प्राथमिक शाळा शाळा शहर आणि ग्रामीण भागातील सर्व प्राथमिक माध्यमिक विद्यालय या शाळांच्या मुख्याध्यापकांना सुपु सुपूर्द करण्यात आलं व मुख्याध्यापकांना आवश्यक त्या सूचना देण्यात आल्यात यावेळी मनसे रायगड उपजिल्हा अध्यक्ष संदीप ठाकूर यांच्यासोबत पेण तालुका उपाध्यक्ष प्रसाद पाटील विजय पाटील नितेश पाटील आदींच्या हस्ते सुपूर्द करण्यात आले यावेळी शाळेच्या मुख्याध्यापकांसोबत चर्चा करत असताना मुख्याध्यापकांना हिंदी सक्तीला विरोध दर्शवण्यासाठी सकारात्मक तयारी त्यांनी दाखवली आणि राज ठाकरेंच्या भूमिकेचं विशेष कौतुक करत मराठीसाठी मनसेच्या कामाचे आणि सदैव पाठपुराव्याकरता सार्थ अभिमान वाटतो असे गौरवोद्गार अनेक मुख्याध्यापकांनी काढले साहेब ठाकरे आणि अठरा जून दोन हजार पंचवीस रोजी महाराष्ट्र राज्य सरकार आणि महाराष्ट्र शिक्षण विभाग हे जे काही हिंदीची सक्ती करता जे मराठी शाळांवरती जे काही हिंदी अभ्यासक्रम हिंदी अभ्यासक्रमामध्ये इन्क्लूड करून जो काही मराठीवरती गळचेपी करायचा जो प्रयत्न करत आहे करता, करता आज आम्ही रायगड जिल्ह्यातील पेण तालुक्यातील पेन, पेन शहरातील सर्व शाळांना पत्रक देत आहोत आणि त्या पत्रकाच्या संदर्भात सांगायचं झालं की सन्मान्य राजसाहेबांनी मराठी भाषेची जी काही भूमिका आहे किंवा मराठी भाषेकर जी गळचपी होण्याकरता हे जे राज्य सरकार जे काही डाव आ, आ, आखत आहे त्याची भूमिका या पत्रकामध्ये दिली होती आणि ते आज पत्रक आम्ही दिलेलं आहे फक्त एवढंच सांगतो की मराठी भाषेकरता किंवा मराठी भाषेच्या संवर्धनाकरता महाराष्ट्र सैनिकाचं रक्त सांडलं किंवा आमचं येणाऱ्या काळामध्ये आमच्यावरती कुठलाही जरी अत्याचार झाला याच्याकरता तरी आम्ही ते तयार आहोत कारण मराठीच्या भाषेसाठी आणि मराठीच्या संवर्धनासाठी आम्ही सर्व महाराष्ट्र सैनिक आमच्या रक्ताचं पाणी करू एवढं नक्कीच आणि ह्या राज्य सरकारने लक्षात घ्यावं की मै क्या करू वो क्या करू आम्हाला त्याची गरज नाही आम्हाला महाराष्ट्रासाठी फक्त मराठी आणि मराठीचीच गरज आहे आणि हे राज्य सरकारने लक्षात घ्यावं